सिन्नर येथील मराठा विद्या प्रसारक समाजाचे जनता विद्यालय पांढुर्ली येथे मविप्र संचालक कृष्णाजी भगत यांच्या मार्गदर्शनाखाली शालेय स्तरीय विज्ञान प्रदर्शन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पांढुर्ली गावचे सरपंच पंढरीनाथ ढोकणे हे तर प्रमुख पाहुणे शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष पोपटराव वाजे हे होते. यावेळी व्यासपीठावर उपसरपंच सुनील उगले, पत्रकार वाल्मिक शिरसाट, विश्राम वाजे, शिवाजी वाजे, बाजीराव वाजे, साहेबराव वाजे आदी मान्यवर उपस्थित होते. विद्यालयात आंतरशालेय विज्ञान प्रदर्शनाचे आकाशात विविध रंगांचे फुगे सोडून मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात थोर शास्त्रज्ञ डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. संगीत शिक्षक RP Gayke यांच्या गीतमंचाने विज्ञान गीत सादर करण्यात आले. विद्यालयाचे मुख्याध्यापक PR Phatangale यांनी मान्यवरांचे स्वागत केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक PR Phatangale यांनी केले. यावेळी आपल्या प्रास्ताविकात विज्ञानामुळे सगळ्याच क्षेत्रात गती झाली, जीवन सुकर करण्यासाठी विज्ञानाची कास धरून भविष्यात विद्यार्थ्यांची वाटचाल करावी असे आवाहन केले आहे. शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष पोपटराव वाजे व उपसरपंच सुनील उगले यांनी थोर शास्त्रज्ञ डॉक्टर विक्रम साराभाई या दालनात विद्यार्थी निर्मित विज्ञान प्रतिकृतीचे उद्घाटन केले. सदर प्रदर्शनात 42 वैज्ञानिक प्रतिकृती मांडण्यात आल्या होत्या. यात चांद्रयान 3 प्रतिकृती, सौर ऊर्जेचा वापर, rain water harvesting, magnetic lock, पर्यावरणपूरक साधने, डासांना मारणारे यंत्र आदी उपकरणांचा समावेश होता. विद्यार्थ्यांनी काढलेल्या वैज्ञानिक रांगोळी दालनाचे उद्घाटन पत्रकार वाल्मिक शिरसाट यांनी केले. ज्येष्ठ पत्रकार वाल्मिक शिरसाट यांनी विज्ञान व तंत्रज्ञान आपल्या आयुष्याच्या अविभाज्य भाग आहे. शिक्षण आणि जीवन यांची सांगड विज्ञान विद्यार्थ्यांना घालून देते. विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण व्हावा, त्यांच्यातील अंधश्रद्धा दूर व्हावी यासाठीच विज्ञान प्रदर्शनाची गरज आहे. अशा विज्ञान प्रदर्शनातून उद्याचे शास्त्रज्ञ घडत असतात असे प्रतिपादन त्यांनी यावेळी केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष पांढुर्ली गावचे सरपंच पंढरीनाथ ढोकणे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात विज्ञान प्रदर्शन ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना दिशा देणारे एक व्यासपीठ आहे. त्याचा उपयोग करून विद्यार्थ्यांनी राज्य व देश पातळीवर आपल्या शाळेचे नाव उंचवावे असे आवाहन केले आहे. सदर कार्यक्रमासाठी विज्ञान शिक्षिका RP Jadhav, KG Bhosale, DK Tambe, SS Govardhane, SR Gojare, JP Pawar, JK Kamble, JK Bambale, SB Gawali, MB Kapure यांनी परिश्रम घेतले आहेत. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन DG Hagwane व प्रवीण पानपाटील यांनी तर आभार प्रदर्शन SV Sasane यांनी केले. सदर कार्यक्रमास विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक स्टार न्यूजसाठी.